अत्यंत भारावलेल्या वातावरणात आपल्या गुरुजनांवर पुष्पवर्षाव करत मोडणीमध्ये श्री संगन बसवेश्वर शिवयोगी कन्या प्रशाला आणि श्री उमा विद्यालयातील सन 1998-99च्या 10वी बॅचच्या विद्यार्थ्यांनी एकत्र येऊन 24 वर्षांपूर्वीच्या आठवणींना उजाळा दिला. श्री उमा विद्यालयाच्या प्रांगणात हा गेट टुगेदरचा सोहळा पार पडला. दुतर्फा उभं राहून माजी विद्यार्थ्यांनी शिक्षकांवर पुष्पवर्षाव करत स्वागत केलं. तसंच श्री संगन बसवेश्वर शिवयोगी कन्या प्रशालेच्या विद्यार्थ्यांनी उपस्थित सर्व शिक्षकांना गुलाब पुष्प आणि पेढा देऊन स्वागत केलं. माजी विद्यार्थ्यांच्या वतीनं शिक्षकांना सन्मान चिन्ह तसंच झाड भेट देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी अनेक शिक्षकांनी जुन्या आठवणींना उजाळा दिला. आयोजित केलेल्या या सोहळ्याबद्दल विद्यार्थ्यांचं भरभरून कौतुक केलं.
मी प्रथम धन्यवाद देतो, कारण 25 वर्षांनी पुन्हा एकमेकांना भेटण्याचा अविस्मरणीय माझ्या आयुष्यातला हा पहिला प्रसंग. कारण ज्या वेळेला विद्या आपण दान करतो त्या दानाची किंमत आज या सर्वांनी चुकती केलेली आहे असं मला वाटतं. सर्व दानामध्ये विद्यादान हे सर्वश्रेष्ठ आहे. आता तुमच्याबद्दलच्या बऱ्याच आठवणी माझ्याकडे आहेत, परंतु सगळ्यांना बोलायची संधी मिळायला पाहिजे. तुम्ही सर्व विद्यार्थिनी माझ्या मुलीसारख्या आहात आणि सगळे विद्यार्थी माझ्या मुलासारखे आहात. आज मला खरंच धन्य वाटतं की मी तुम्हाला प्रामाणिकपणे शिकवल्यामुळं माझी मुलगी आज एक चांगली कॉम्प्युटर इंजिनियर झालेली आहे आणि पुण्याच्या चांगल्या कंपनीमध्ये ती नोकरीला आहे. कारण आपण जे करतो त्यामध्ये प्रामाणिकपणा हा फार महत्त्वाचा आहे. मी आमच्या प्रशालेला जे घोषवाक्य दिलं ते माझ्या डोक्यातलं दिलं, प्रयत्न, सातत्य आणि यश. तुम्ही प्रयत्न करा, त्या प्रयत्नामध्ये सातत्य असावं आणि सातत्य असलं की यश आपोआप आपल्या पदरात पडतं. परंतु काहीच करायचं नाही म्हटलं तर काही होत नाही.
मला वाटतं ईश्वराच्या कृपेने आपण आपल्या वैवाहिक जीवनामध्ये सर्वजणी आणि सर्वजण सुखी असाल आणि राहा. तुमच्यावर जसे आम्ही संस्कार केले तसे तुमच्या मुलावर मुलीवर चांगले संस्कार करा की जेणेकरून आपलं आपल्या घराण्याचं नाव ही आपली पिढी नेहमी उज्ज्वल करेल.
एका कोपऱ्यातून घे, तिथं कारण तिकडून दिसतं.
तुम्हा सर्वांना या कार्यक्रमाबद्दल आम्हाला बोलवलं त्याबद्दल पुन्हा एकदा धन्यवाद.
प्रीती संगम आणि योगायोग घडवून आणला तो प्रशांत गिद्दे, दादा सुरवसे, बोधे, सुर्वे मंगेश. झालं काय सांगतो तुम्हाला, हे काय मला माहीत नव्हतं, पण कालच्या सोमवारी आम्ही सहज मी मळ्यात आईला भेटायला चाललो होतो, दररोजच जातो. शेळके सर तिथं थांबले होते. मी शेळके सरांची वाट पाहत तिथं मागं थांबलो होतो. तोपर्यंत बोधेनं कुठनं तरी मला बघितलं, मला का चौकात पाठवलं सर आलेली आतमध्ये गाडी, आणि मी शेळके सरांसाठी थांबलो होतो. तिथं दोघांनी मामा दोघांना त्या 5-6 लोकांनी घातलं आणि त्यांचं जे नियोजन आहे आजचं 25 डिसेंबरचं त्यांच्या कानावर घातलं. मी म्हणलं अतिउत्तम आहे, 99 24 वर्षांना आपण एकत्र येतोय, काही नाही, स्वागत आहे. फक्त म्हणलं शाळा भरल्यानंतर 11 वाजता या, कारण अजून अद्याप काय माझ्याकडे चार्ज नाही, पण मी सुपरवायझर पदापर्यंत आहे, कारण का मुख्याध्यापकाला अगोदर विचारायला पाहिजे. आणि त्यानुसार तिने आले, विचारलं, कार्यक्रम फिक्स झाला. कोण कुणीकडे गेलेले आहेत बघा. आज तुम्ही तुमच्या परक्यांच्या घरी दिलेलं आहे, तुम्ही तुमचं घर वसवलेलं आहे, स्थिर स्थावर केलेलं आहे, तरी पण उमा विद्यालय म्हटल्यानंतर तुम्ही तिथून देखील आलात. असंच माझ्या या विद्यालयावर, संस्थेवर आयुष्यभर जिव्हाळा प्रेम राहावं एवढीच अपेक्षा व्यक्त करतो. आणि संयोजकांनी मला बोलायची संधी दिली त्यामुळे तुम्हा सर्वांचं हार्दिक आभार मानतो आणि थांबतो.
या मेळाव्यासाठी RS Patil sir, Bhamane sir, Chopde sir, Parbat sir, Mulani sir, Wagat Surve madam, Bansode sir, V K Patil, Shelke sir, Patole sir, Arvind Bhad sir, BG Patil sir, Khadke sir यांनीही उपस्थिती लावली. तसंच शिक्षकेतर कर्मचारी कांबळे भाऊसाहेब, पवार काका, पंडित काका आदींनी सुद्धा स्नेह मेळाव्यासाठी आनंदानं उपस्थित राहिलं. गीता गडेकर, अस्मिता देशपांडे, पद्मजा शिंदे, उज्ज्वला पाटील, संयोगिता गायकवाड यांनी आणि सर्व मैत्रिणींनी मिळून जिल्हा परिषद मुलींच्या शाळेस शाळेच्या गरजेनुरूप 2 गॅसच्या शेगड्या भेट देऊन शाळेविषयी असणारी कृतज्ञता व्यक्त केली. स्नेह मेळावा यशस्वी होण्यासाठी नियोजन समितीचे सदस्य पद्मजा शिंदे, गीता गडेकर, उज्ज्वला पाटील, अस्मिता देशपांडे, गणेश शिंदे, सुमित बोधे, प्रशांत गिड्डे, अमोल बिनगे, चंद्रकांत माने, रामदास साळुंके, दादा सुरवसे आणि सर्व मित्रमैत्रिणी यांनी विशेष परिश्रम घेतले.
कार्यक्रमाचं सूत्रसंचालन अशोक ढोबळे, अस्मिता देशपांडे, सुवर्णा व्यवहारे यांनी केलं, तर आभार पद्मजा शिंदे यांनी मानले.